चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आता बघा, आजपासनं आपण बऱ्याचशा जणांनी गुरुचरित्राचे पारायणाची सुरुवात केलेली आहे आणि त्या पारायणाची सुरुवात जर का तुम्ही केली असेल आणि तुम्हाला शंका असेल की मी नक्की काय खायला हवं, काय खायला नाही पाहिजे, म्हणजे अजूनपर्यंत तुम्ही खाल्लं नसेल तर आता तुम्हाला हा व्हिडिओ बघा. तुमच्या थोडासा उशीर झालेला आहे पण काही हरकत नाही. तुम्हाला माहिती आहे की आपल्याला एकच धान्य खायचं आहे, मग जे कुठलं धान्य तुम्ही आज खाणार आहात त्या धान्याची सुरुवात तुम्ही आजपासून करू शकाल आणि उद्यापासून तुम्ही ते तुम्ही सप्ताहापर्यंत ते करू शकाल. तर बघा, तुम्हाला नक्की काय काय नियम आहे, काय काय खाण्याचे नियम आहे, या सगळ्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की बघा. मी डायरेक्टली नक्की काय आहे त्याबद्दलच जाते, बाकी कोणत्याही गोष्टीची बडबड करत बसणार नाहीये. डायरेक्टली तुम्हाला सांगते की नक्की आपल्याला खाण्याचे नियम काय आहे, काय खायचंय, काय नाही खायचंय, कसं खायचंय, काय करायचंय, काय नाही, या सगळ्या गोष्टीबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, ज्याच्याने तुम्हाला पूर्णपणे माहिती मिळेल आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारची शंका राहणार नाही. शंका न राहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघणं खूप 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 गरजेचं आहे, कारण त्याने तुमच्या सगळ्या शंका चं उत्तर जे आहे ते तुम्हाला लगेच मिळेल. तर बघा, तुम्हाला जे आहे काय काय खाण्या गरजेचं आहे ते तुम्हाला बघा. पारायण काळात तुम्हाला 7 दिवस जे अन्न आहे तुम्हाला ज्यामध्ये खायचं आहे त्यामध्ये गहू खावे किंवा गव्हाची चपाती किंवा एक कोणतं तरी धान्य जे तुम्हाला खायचं आहे त्यामध्ये बाजरी, ज्वारी, तांदूळ, एक कुठलं तरी तुम्ही खाऊ शकता. पालेभाजी खाऊ शकतात, ज्यात लाल माठ, हिरवा माठ, राजगिरा, पालक, करडई, कोथिंबीर, कढीपत्ता आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही खाऊ शकता. या सगळ्याची यादी जी आहे ही तुम्हाला मी खाली देईल, तुम्ही नक्की ते वाचून परत बघू शकता. त्यानंतर फळभाज्या खाऊ शकतात, जसं बटाटा, टोमॅटो, फ्लावर, कोबी, घोसाळं ज्याला गिलके सुद्धा म्हणतात, ढोबळी मिरची, हिरवी व लाल मिरची, तोंडले, गाजर, सुरण, रताळे हे सगळ्यात भाज्या तुम्ही नक्कीच खाऊ शकता. सर्व प्रकारची फळे तुम्ही खाऊ शकता. कडू कोणतेही फळ तुम्हाला खायचे नाहीयेत. तेल कोणतं वापरायचं आहे तुम्हाला, तर तुम्हाला सूर्यफूल किंवा करडईचं तेल तुम्ही वापरायचं आहे. शेंगदाणा तेल किंवा सोयाबीन तेल हे रिफाईंड ऑइल असतं म्हणून ते तुम्ही नक्की वापरू नये, पण शक्यतो तेलाच्या बाबतीत खूप असं कटाक्षाने नाही तर तुम्ही ते वापरू शकता. त्यानंतर मसालेमध्ये हळद, लाल मिरची, जिरे खाऊ शकतात. गरम मसाला, गोडा मसाला, कोरडा गरम मसाला, कांदा लसूण मसाला हे तुम्हाला खायचे नाहीयेत. दुसरं नंतर आहे की दूध, दही, ताक, कढी खाऊ शकता. कढी ज्यामध्ये तुम्ही जो कुठलं धान्य खाणार आहे, जसं गहू आहे तर गव्हाच्या पिठाची टाकून कढी करा. बेसन पीठ हे डाळीचं आहे त्यामुळे डाळी तुम्हाला खायच्या नाहीयेत. पारायण काळात वारानुसार उपवास असेल तर उपवासाचे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. त्यामध्ये शिंगाड्याचं पीठ, बटाटे, रताळे, साबुदाणा, राजगिरा तुम्ही नक्कीच खाऊ शकता.
आता ह्यामध्ये वर्ज्य काय काय आहे, तुम्हाला काय काय नाही खायचं ह्याबद्दल मी तुम्हाला सांगते. तर द्विदल धान्य, जे दोन धान्य म्हणजे डाळी जसं मी तुम्हाला सांगितलं तसं द्विदल धान्य, कडधान्य, शेंगदाणे, डाळी खाऊ नये. गवार, वांगे, कारले, वाल, शेपू, मेथी, कांदापात, लसूण, कांदा, मोहरी, वरण, भात हे सगळं वर्ज्य आहे. बरेचसे जण भात, दूध भात वगैरे खातात, त्यामुळे एक ते चालतं जसं तुम्ही तुमच्या ह्यानी करत आला आहात. पण आता शक्यतो जे जे मी तुम्हाला यादी नियमावली दिलेली आहे त्या प्रकारे तुम्ही करू शकता. चहा, कॉफी, दूध तुम्ही घेऊ शकता. पित्तकारक पदार्थ, वातकारक भाज्या, बाहेरचे पदार्थ किंवा मैदा तुम्हाला खायचं नाहीये. बाहेरच्या कोणत्याही प्रकारचं खाद्य म्हणजे पॅकेट फूड, बिस्किटं, चिवडा ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला खायच्या नाहीये. घरी बनवलेल्या तुम्ही खाऊ शकता, फक्त त्याच्यामध्ये कांदा, लसूण किंवा हे असे मसाले वगैरे नसावे. त्यानंतर अजून एक महत्त्वाची म्हणजे बघा थोडे नियम आहेत. गुरुचरित्र पारायणाचे नियम जे आहेत ते पटकीने सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगते की गुरुचरित्र पारायण करताना तुम्हाला कोणते नियम पाळायचे आहेत. तर साहित्य तुम्हाला काय काय लागणार आहे, पाट, चौरंग, लाल वस्त्र जे तुम्हाला चौरंगावर अंथरायचं आहे, आसन, माळ, नित्यसेवाचं पुस्तक, गुरुचरित्राची पोथी, एक नारळ, 4 विड्याची पानं, 2 सुपाऱ्या संकल्पासाठी, तांदूळ, पाणी, एक वाटी फुलं. ह्याची तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. पूजा मांडणीचा व्हिडिओ आला असेल तो तुम्ही जाऊन बघू शकता. त्यानंतर नियम काय आहे, आदल्या दिवशी गाईला चारा व कुत्र्याला बिस्किट खायला, बिस्किट <laughs> नाही, गाईला पोळी खायला देणे, बिस्किट आलं माझ्या तोंडात, गाईला पोळी खायला देणे म्हणजे चांदकी खायला देणे. पारायण जर का तुम्ही करत असाल तर कांदा लसूणचे पदार्थ तुम्हाला वर्ज्य करायचे आहे. संध्याकाळी नित्य पठण तुम्हाला करायचं आहे. रात्री झोपताना चटई सतरंजीवर झोपायचे आहे, गादीवर झोपायचे नाहीये, परान्न खायचे नाहीये, बाहेरचे अन्न तुम्हाला खायचे नाहीये. कोणाच्या घरी जाणं शक्यतो होत असेल तर त्यांच्या घरी फक्त जाऊन भेट करावी, तिथं कुठेही काही खाऊ नये, पाणी सुद्धा घेऊ नये. पारायण काळात कोणाच्या घरी जाऊ नये शक्यतो ही गोष्ट पाळावी. त्यानंतर कोणाशी वाईट बोलू नये, वाईट वागू नये. वाचनाला बसताना गोमूत्र शिंपडून बसावे, ज्याने तुमचं मन प्रसन्न राहील आणि वाचताना कंटाळा येणार नाही. पारायणाच्या कालावधीत कोणत्याही प्रकारचे अंत्यविधी, जन्माच्या विधी अशा कोणत्याही विधीला जाऊ नये ज्याच्याने तुमच्या पारायणात खंडन पडेल. त्यानंतर गुरुचरित्र वाचन पहाटे 3 ते सायंकाळी 4 पर्यंत करावे. 12 ते 12:30च्या दरम्यान वाचन करू नये, कारण ह्या काळात दत्त महाराज भिक्षा मागण्यासाठी जात असतात. त्यानंतर श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेमधल्या ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये खंड पडू देऊ नये. तर ह्या प्रकारचे नियम बघा, खाण्याचे नियम आणि गुरुचरित्राचे नियम आहे. तुम्हाला जर का अजून ह्याबद्दल कोणतीही अजून माहिती हवी असेल, कोणत्याही प्रकारचे प्रश्न असतील तर नक्कीच मला विचारा, मी त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न लवकरात लवकर करेल. तर चला, आजचा व्हिडिओ एवढाच, आजची माहिती एवढीच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच अजून नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब केल्यानंतर ते बेलवर क्लिक करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. भेटूया परत अजून एका छानशा माहितीमध्ये, अजून एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या. आजची जी सेवा आहे ती इथे स्वामीचरणी अर्पण करते आणि तुमचा निरोप घेते. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय.